नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराज हे परब्रह्म स्वरूप आहेत, त्यांच्या इच्छेशिवाय काही होत नाही, हे सर्व आपल्याला माहिती आहे. आपण नेहमी करता ऐकत असतो की महाराजांची इच्छा असेल तर सगळ्या गोष्टी घडतात. आपण हे देखील बघत असतो की कुणी कुणी खूप महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करतात किंवा कधी कधी कुणाची इच्छा असून देखील महाराजांची भक्ती, सेवा, उपासना, पारायण हे करणं होत नाही. तर असं का होते? जे काही लक्षणं आहेत का, काही संकेत आहेत का की महाराज कुणाकडून सेवा करून घेतात आणि कुणाकडून सेवा करून घेत नाही? तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. जो भक्त महाराजांचे पारायण करतो, सेवा करतो, भक्ती करतो, त्यामध्ये अहंकाराचा अभाव असतो, म्हणजे त्याला कुठल्याही गोष्टीचा अहंकार येत नाही. महाराजांची सेवा करत असताना त्याला काही अहंकार नसतो. परंतु जो श्री गजानन महाराजांचा खरा भक्त असतो त्याच्या मनामध्ये कसलाही अहंकार नसतो की मी महाराजांची भक्ती करत आहे किंवा महाराजांचे पारायण करत आहे किंवा महाराजांचं नामस्मरण करत आहे. तो अगदी गुप्त स्वरूपाने सगळ्या गोष्टी ह्या करत असतो. परंतु त्या उलट काही काही भक्त असतात जे महाराजांचे पारायण करतात, सेवा करतात, उपासना करतात, मग त्यामध्ये त्यांना अहंकार येतो की बघा मी महाराजांचे किती पारायण करत आहे किंवा किती उपासना करत आहे किंवा नामस्मरण करत आहे, मी महाराजांची रोज आरती करतो. म्हणजे अनेक गोष्टींमध्ये अहंकार जेव्हा येतो त्या भक्तांवरती महाराजांची कृपा कधीही होत नाही. महाराज हे बघतात की हा माझा भक्ती तर करत आहे, परंतु याला याचा अहंकार आला आहे का? महाराजांना मुळातच अहंकार पटत नाही, महाराजांना दांभिकपणा पटत नाही. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करू, पारायण करू, त्यावेळी त्याची जास्त कुठे चर्चा न करता आपण जेवढी गुप्तपणे महाराजांची भक्ती, सेवा, पारायण, उपासना करू शकू तेवढा आपण गुप्तपणे ह्या सगळ्या गोष्टी करायला हव्या. म्हणजे मी आता भरपूर जण असे बघते, बायका म्हणजे मोस्टली अशा बघते की त्या त्यांना ते पारायण तर करत असतात, परंतु जगाला सांगत सुटत असतात की माझं पारायण आहे, माझं पारायण आहे, मला पारायण करायचं आहे. तुम्ही जेव्हा कुठली महाराजांची साधना करत असाल, पारायण करत असाल, तेव्हा ती जितक्या जास्त गुप्तपणे तुम्ही कराल तेवढे चांगलं असते. आपण ह्या सगळ्या गोष्टी गिणवण्याची काही गरज नाही. आपण आपली सेवा ही गुप्तपणे करावी, साधना ही गुप्तपणे करावी, त्याचीच तेव्हाच त्याची फलश्रुती ही आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये मिळू शकते. दुसरं म्हणजे महाराजांचं नामस्मरण. सतत महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करावा. जेव्हा आपण स्वतःला विसरून महाराजांचं नामस्मरण करतो, अखंड नामस्मरण करतो, तेव्हा आपल्यातला मीपणा संपून सर्व काही महाराज करतात याची जाणीव आपल्याला होते. म्हणजे आपण असं म्हणतो ना की देवाच्या इच्छेशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही, आणि ते खरं आहे की देवाच्या इच्छेशिवाय काही होत नाही. त्यामुळे आपण अखंड नामस्मरण करावं, महाराजांच्या चरणाशी आपण लीन व्हावं, महाराजांना संपूर्ण समर्पित व्हावं की महाराज जे काही आहे, जे काही आहे ते सगळं काही तुमचंच आहे, तुम्हीच दिलेलं आहे, तुम्ही आत्तापर्यंत सगळं काही चांगलं केलं आहे आणि इथून पुढेही तुम्ही सर्व काही चांगलंच कराल, या समर्पित भावनेने जेव्हा आपण महाराजांची भक्ती सेवा उपासना करू त्यावेळी महाराजांची कृपा आपल्यावरती झाल्याशिवाय राहत नाही. परंतु त्यामध्ये देखील आपलं अखंड नामस्मरण हे सतत चालू असावं. म्हणजे यामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितली आहे. त्यामुळे महाराजांचं अखंड नामस्मरण करून स्वतःला विसरून जेव्हा आपण महाराजांचं नामस्मरण करतो आणि सर्व काही महाराजच करतात, जेव्हा आपल्यातला मीपणा संपून आपण फक्त महाराजांचं नामस्मरण करतो तेव्हा महाराजांची कृपा ही आपल्यावरती होते. फक्त महाराजांचं नामस्मरण करतो, स्वतःला विसरून महाराजांचं नामस्मरण करतो, सर्वस्वी विसरून महाराजांचं नामस्मरण करतो, त्या भक्ताचं मन अतिशय शुद्ध होते, स्वच्छ होते. आणि अशा शुद्ध आणि स्वच्छ मनाने जेव्हा आपण महाराजांची भक्ती सेवा उपासना करतो त्यावेळी महाराजांची कृपा ही निश्चित होते. महाराज अशा भक्तांचा सर्वस्वी स्वीकार करतात, महाराज अशा भक्ताला सर्वस्वी सांभाळतात. त्यामुळे आपण अखंड नामस्मरण करावे. मी तुम्हाला नेहमी करता सांगते की कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितले आहे. म्हणजे सतयुग, त्रेतायुग आणि द्वापारयुगामध्ये ऋषीमुनी हिमालयामध्ये जायचे आणि तपश्चर्या करायचे, परंतु आपण कलियुगामध्ये आपल्या घरच्या घरी बसून अतिशय आरामात बसून जर आपण नामस्मरण केलं तरीसुद्धा आपल्याला त्या फळाची प्राप्ती होणार आहे, ते फल आपल्याला मिळणार आहे. एवढी शक्ती नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे श्री गजानन महाराजांचं गणगण गणात बोते या मंत्राचं तुम्ही अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण केल्यामुळे आपल्या सगळ्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत आणि महाराज हे आपल्याला सर्वस्वी सांभाळणार आहेत. महाराजांची कृपा ही सर्वस्वी आपल्यावरती होणार आहे. तो भक्त महाराजांवरती संकट काळात देखील संपूर्ण विश्वास ठेवून महाराजांची एकनिष्ठ भक्ती करतो, श्रद्धेने करतो, त्या भक्ताचा देखील महाराज हे सर्वस्वी सांभाळ करतात. महाराज हे कधी कधी आपली परीक्षा बघत असतात, कसोटी घेत असतात. महाराज बघतात की मी या भक्ताला संकट दिलं आहे, या संकट काळातही तो मला विसरतो का किंवा मला दोष देतो का, की माझी एकनिष्ठ भक्ती करतो, अत्यंत श्रद्धेने तो माझी भक्ती सेवा उपासना करतो, हे महाराज बघतात. त्यामुळे कुठलीही परिस्थिती असो त्या परिस्थितीमध्ये महाराजांची आपण एकनिष्ठ सेवा करायला हवी, अत्यंत श्रद्धेने करायला हवी. महाराज हे आपल्याला संकट काळातही सांभाळतात आणि महाराजांशिवाय खरं सांगू का, महाराजांच्या शिवाय दुसरं कोणीही आपल्याला तारणहार नाही. त्यामुळे दुसऱ्या व्यक्तींवरती तुम्ही विश्वास ठेवल्यापेक्षा तुम्ही महाराजांवरती विश्वास ठेवा, महाराजांची भक्ती करा, महाराजांची उपासना करा, महाराजांचं नामस्मरण करा आणि अतिशय एकनिष्ठतेने करा, श्रद्धेने करा. महाराज हे सांभाळणारच. म्हणजे आपलं असं होते, जेव्हा काही संकट येतात तेव्हा आपण बाहेर मार्ग शोधत असतो की आपल्याला कुठून तरी काहीतरी कुणीतरी मदत करेल आणि आपला आपले जे काही संकट आहे किंवा जे आपले अडचणी आहेत त्या दूर होतील. परंतु खरं जर पाहता आपण जर का महाराजांच्या चरणाशी अतिशय समर्पित होऊन एकनिष्ठतेने आपण जर का महाराजांची भक्ती सेवा उपासना केली तर महाराजच आपल्याला तारणार आहे, दुसरा कोणीही आपला तारणहार नाही. त्यामुळे बाहेर सुख शोधल्यापेक्षा महाराजांना अनन्य भावनेने शरण जा, महाराजांच्या चरणाशी सुख शोधा, नक्कीच आपला उद्धार होणार आहे, आपल्या जन्माचा उद्धार होणार आहे आणि आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत. महाराज हे सर्वस्वी आपल्याला सांभाळणार आहेत. फक्त संकट काळातही महाराजांना विसरत नाही, महाराज हे आपलं ऐकतात.
असा ज्या भक्ताचा विश्वास असतो त्या भक्ताला महाराज सर्वस्वी सांभाळतात. महाराजांची सेवा ही फक्त काही एक कर्म नव्हे, ती एक जबाबदारी आहे. आणि जो भक्त अतिशय जबाबदारीने ह्या गोष्टी करतो, महाराजांचं नामस्मरण करतो, महाराजांचं पारायण करतो, त्या भक्तांवरती महाराज हे सदैव त्यांचा आशीर्वाद ठेवतात, कृपा ठेवतात. महाराज हे त्या भक्ताला सर्वस्वी सांभाळतात. महाराज मुळातच भक्तवत्सल आहेत. महाराज हे सगुण रूपामध्ये होते तेव्हाही त्यांनी शेगावमध्ये अनेक भक्तांना सांभाळलं आहे, त्यांचे चमत्कार दाखवले आहेत. महाराजांनी अनेक भक्तांना प्रचिती दिली आहे आणि महाराज अजूनही अनेक भक्तांना प्रचिती देतात, चमत्कार करतात. महाराज हे त्या भक्तांचा सांभाळ करतात. आपण अनेक असे अनेक जणांचे आपण अनुभव ऐकतो की याला हा अनुभव आला, त्याला तो अनुभव आला. ते खरंच महाराजांचे एकनिष्ठ भक्त असतात. महाराजांचे अतिशय श्रद्धेने ते महाराजांची भक्ती सेवा उपासना करतात, त्यावेळीच ह्या गोष्टी घडतात आणि महाराज हे त्यांच्या आयुष्यामध्ये बदल हे घडवतात. अनुभव घेऊन बघा, महाराजांची अत्यंत श्रद्धेने एकनिष्ठ भक्ती करून बघा, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. आपण जेव्हा महाराजांची भक्ती सेवा उपासना ही अत्यंत श्रद्धेने एकनिष्ठतेने करतो त्यावेळी आपल्यामध्ये देखील खूप बदल व्हायला सुरुवात होतात. आपल्या जीवनामध्ये बदल होतात, आपल्या अडचणी दूर होतात, आपले संकटे दूर होतात. आपल्या स्वभावामध्ये जो मोह आहे, मत्सर आहे, द्वेष आहे, ह्या देखील गोष्टी दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की महाराज आपल्या जीवनामध्ये यायच्या अगोदर आणि महाराज आपल्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपल्या स्वतःमध्ये, आपल्या स्वभावामध्ये किती बदल झालेला आहे. आपल्याला जे जो आपल्यामधला जो द्वेष आहे, मत्सर आहे, मोह आहे, तो सगळा काही दूर होतो. म्हणजे कुणीही काहीही करो, आपल्याला त्याशी काही फरक पडत नाही. किंवा कुणी आपला दोष जरी करत असेल, मत्सर जरी करत असेल तर आपण त्याला उलट ती प्रतिक्रिया देत नाही. म्हणजे आपण न्यूटनचा जो लॉ आहे तो इथे फॉलो करत नाही. आपण उलट असं म्हणतो की जाऊ द्यात, गोष्टी ह्या घडणारच आहेत, त्या माणसाचा स्वभाव तसा आहे, त्या माणसा माणसाचं क कर्म तसं आहे, तर तो त्याच्या कर्माने तो जाईल. आपण आपले कर्म चांगले ठेवावे, आपण आपला स्वभाव चांगला ठेवावा. ह्या गोष्टी जेव्हा आपल्या मनामध्ये येतात, आपलं मन हे बदलायला सुरुवात होते, आपला स्वभाव जेव्हा बदलायला सुरुवात होतो तेव्हा आपण खरंच आपल्यामधला बदल हा बघतो की आपण खरंच महाराजांची जेव्हा भक्ती सेवा उपासना करायला सुरुवात केली आहे तेव्हापासून आपल्यामध्ये हे बदल यायला सुरुवात झाली आहे. आणि हे खरंच एक पाऊल असते आपण महाराजांच्या जवळ जाण्याचं, महाराजांची भक्ती सेवा उपासना आपण अजून अजून करण्याचं. जेव्हा तुमच्यामध्ये हे सगळे बदल तुम्हाला स्वतःला जाणवायला लागतील तेव्हा तुम्ही महाराजांची अत्याधिक भक्ती करा, महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचं पारायण करा. वर्षभरामध्ये महाराजांची जास्तीत जास्त पारायण करायचा प्रयत्न करा, महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. अजून अजून पुढची पायरी ही अध्यात्माची चढू आणि अजून अजून आपण महाराजांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे वर्षामध्ये तुम्ही महाराजांचे जेवढे पारायण करू शकाल तेवढे पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. महाराजांचं नाम नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जेव्हा आपण काही काम करत असतो तेव्हा देखील महाराजांचं नामस्मरण करा. कुणासोबत बोलायचं काम पडलं तेवढ्या वेळ बोलायचं, परत आपण आपल्या नामस्मरणामध्ये यायचं. आणि आपण जेवढं महाराजांचं नामस्मरण करू तेवढी आपली भक्तीही वाढत चालते, तेवढी आपली महाराजांची श्रद्धाही वाढत चालते आणि महाराज आपल्याला तेवढं जास्त सांभाळतात. हा सगळ्यांचा आपल्या जीवनावरती खरंच खूप सुंदर परिणाम होतो की आपलं मन अतिशय सात्विक होते, आपलं मन शुद्ध होते, आपलं मन स्वच्छ होते आणि महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती देखील राहते. महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती जेव्हा होते तेव्हा आपलं मन स्थिर होते, आपल्यामध्ये संयम येतो. तसं पाहिलं तर आपलं मन हे अतिशय चंचल आहे. म्हणजे आपण असं म्हणतो ना की मन चिंती ते वैरी न चिंती, आपलं मन हे अतिशय चंचल आहे. आपलं मन आत्ता इथे आहे तर थोड्या वेळामध्ये कुठंतरी म्हणजे भ्रमण करून आलेलं असते. ह्या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा अनुभव आहे की जेव्हा आपण पारायण करतो किंवा नामस्मरण करायला बसतो किंवा तेव्हा आपलं मन हे अतिशय चंचल झालेलं असते. आपल्या वाचनामध्ये कमी लक्ष असते आणि आपल्या मनावरती जास्त आपलं लक्ष केंद्रित झालेलं असते. आपलं मन सध्या इथे आहे, या क्षणाला इथे आहे, तर अजून कुठेतरी म्हणजे दूरवरती ते फिरून आलेलं असते. हा सगळ्यांचाच आपला अनुभव आहे. परंतु आपण जेव्हा महाराजांचं जास्तीत जास्त पारायण करायला सुरुवात करतो, महाराजांचं नामस्मरण करायला सुरुवात करतो, तेव्हा आपलं मन हे स्थिर व्हायला सुरुवात होते, आपलं मन संयमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला याचा अनुभव येईल की आपण जेव्हा जेव जेवढी जेवढी आपण महाराजांचं पारायण करू, नामस्मरण करू, तेवढं तेवढं आपलं मन हे स्थिर व्हायला सुरुवात होते. तुम्ही पारायण करायला बसाल, ग्रंथ वाचायला बसाल, तेव्हा मनाकडे जास्त लक्ष न देता मनामध्ये एखादा विचार येत आहे त्याला तसंच सोडून द्यायचं, त्यावरती विचार करत बसायचा नाही. आपण जेव्हा त्यावरती विचार करायला बसतो तेव्हा अजून अजून विचार आपल्या मनामध्ये यायला सुरुवात होतात. त्यामुळे आपण तो विचार येऊ द्यायचा, तसाच जाऊ द्यायचा. आपण महाराजांचा ग्रंथ वाचत आहोत, आपण गजानन विजय ग्रंथ वाचत आहोत, त्यावेळी महाराजांच्या लीला काय काय आहेत त्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करायचं, त्या गोष्टी आपल्या नजरेसमोर आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचं. गोष्टी आपण जेव्हा सातत्याने करतो तर असा एक पॉईंट येतो, असा एक क्षण येतो की आपल्या मनामध्ये काहीच विचार येत नाही, आपल्या मनामध्ये फक्त महाराजच असतात. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांचं नामस्मरण करतो, पारायण करतो, जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी आपलं मन हे अतिशय स्थिर होते, आपलं मन संयमी होते. मन संयमी होते म्हणजे कसं होते की कुठली तरी एखादी गोष्ट आपल्याला हवी असते आणि आपल्याला एक क्षणाचा विलंब न करता आपल्याला असं वाटते की ही गोष्ट आज मला हवी आहे तर मला आज हवी आहे किंवा ही गोष्ट माझी पूर्ण व्हायलाच हवी आहे. जेव्हा महाराजांच्या भक्तीमध्ये येतो तेव्हा आपला आपल्या मनावरती संयम येतो की त्या गोष्टीचा आपल्याला तेव्हा जास्त अट्रॅक्शन राहत नाही. आपण असा विचार करतो की होईल, कधीतरी पूर्ण होईलच, आज नाही तर उद्या ती गोष्ट होईलच. म्हणजे आपलं मन हे संयमी होते. आणि जेव्हा आपण पुढे पुढे जातो तेव्हा आपल्याला काही काही गोष्टी अशा असतात की आपल्याला कळून चुकतात की या गोष्टीचं तर माझ्या आयुष्यामध्ये काही कामच नाही, म्हणजे मला ही गोष्ट नाही मिळाली तरीसुद्धा चालते. खरंच मला या गोष्टीचं अट्रॅक्शन होतं, ही गोष्ट माझ्या जास्त काही कामाची नाही किंवा ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये माझ्या जीवनामध्ये नसली तरीसुद्धा मला काही फरक पडत नाही. म्हणजे एवढं मन आपलं संयमी व्हायला सुरुवात होते जेव्हा आपण महाराजांची भक्ती, सेवा, उपासना अत्यंत श्रद्धेने करतो, एकनिष्ठेने करतो, महाराजांना संपूर्ण समर्पित होऊन आपण महाराजांना शरण गेलेलो असतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये या गोष्टी घडतात. आणि खरंच सांगते की जेव्हा शरणागत भावनेने महाराजांची भक्ती करतो, महाराजांना आपण संपूर्ण शरणागत होतो, महाराजांना आपण संपूर्ण सरेंडर होतो, तेव्हा महाराजां आणि जेव्हा आपण महाराजांच्या इच्छेने जगतो त्यावेळी आपल्याला कळते की खरंच काही काही गोष्टी ज्या मला हव्या होत्या त्या माझ्या आयुष्यामध्ये काहीच कामाच्या नव्हत्या. त्यामुळे महाराजांच्या इच्छेने जगणं हे कधीही आपल्यासाठी आनंददायी आहे, सुखावक आहे. आपण कुठलीही अपेक्षा न करता अपेक्षारहित जर का जगलो तर जीवनातला आनंद आपला कुणीही हिरावून घेणार नाही. आणि जेव्हा आपण कुठलीही अपेक्षारहित आपण जीवन जगतो तेव्हा खरंच सांगते की जीवनामध्ये अतिशय स आनंद येणार आहे, जीवन हे अतिशय आनंदीमय होणार आहे. आणि महाराजांच्या आपण इच्छेने जगायला सुरुवात करू तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काडीचंही दुःख राहणार नाही. त्यामुळे महाराजांची भक्ती, सेवा, उपासना तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं जास्ती जास्त करण्याचा प्रयत्न करा. आता येणार आहे एकादशी, त्यासोबतच गुरुपुष्य अमृत योग आहे, श्री गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे, ऋषीपंचमी आहे. तर तुमच्याकडून जेवढे जास्त शक्य होईल तेवढं महाराजांचं पारायण करा. अखंड नामस्मरण करण्याचा तरी प्रयत्न करा. ज्यांच्याकडून पारायण करणं होणार नाही, कारण की सगळ्याच वेळी आपल्याकडून पारायण करणं होईल असं नाही. तुम्ही दशमी, एकादशी, द्वादशीला पारायण करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच गुरुपुष्य अमृत योगावरती तुमच्या जीवनामध्ये उच्च कोटीच्या अडचणी असतील तर तुम्ही गुरुपुष्य अमृत योगावरती एक आसनी पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यासोबतच गजानन महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आहे, त्या दिवशी तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हे जे काही पारायण आहेत हे गजानन विजय ग्रंथामध्ये देखील सांगितलं आहे की या या तिथीवरती पारायण करावं. तर तुमच्याकडून ज्यावेळी शक्य होईल त्यावेळी तुम्ही नक्की महाराजांचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडून काही शक्य होणार नाही त्यांनी गजानन बावन्नी वाचावी, स्तोत्र वाचावे, किंवा हे देखील शक्य होणार नाही तर तुम्ही महाराजांचं अखंड नामस्मरण तर नक्कीच करू शकता. अखंड नामस्मरण करण्याला काही वेळ लागत नाही, त्याला कुठलेही नियम नाहीत की तुम्ही एक ठिकाणीच बसायला हवं आणि एका ठिकाणी बसूनच तुम्ही करायला हवं. तुम्ही चालता बोलता देखील महाराजांचं अखंड नामस्मरण करू शकता आणि श्री गजानन महाराजांची अखंड कृपा प्राप्ती तुम्ही करून घेऊ शकता. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य तेवढं महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या जीवनाचं कल्याण हो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत, तुमच्या जीवनातल्या अडचणी दूर होत, ही श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.